हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता खूप सध्या ट्रेंड चालू आहे ह्या बोटनेक गळ्याचा. तर मी त्याचं कटिंग आणि टिचिंग कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीत. आपल्याला इथं काय करायचं आहे, पाठीचा भाग बोटनेटमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजे शोल्डर आपलं 7 येत आहे इथं, तर प्रत्येकाच्या साईजनुसार कमी जास्त येतं. तर इथे घ्यायचं आहे गळा रुंदी 3.5 आणि इकडे पण 3.5. 3.5 घेऊन अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, गोल राऊंडअप द्यायचा आहे वरचा. इथे आपल्याला घ्यायचा आहे 1.25 किंवा 1.5 इंच तुम्ही घेऊ शकता. इथे मेन जी उंची येत आहे आपली पाठीच्या भागाची गळ्याची उंची ती टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी साईजची पट्टी खाली हवी आहे तेवढी ठेवू शकता आणि 3.5 3.5 घेऊन आपल्याला काय करायचं आहे, मार्जिन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बॉक्स करायचा आहे. इकडल्या साईडला मुंड्याच्या इथं आपल्याला काय करायचं आहे, लेसचा असा आकार येणार आहे आपला. तर आपल्याला इकडे कटिंग नाही करायचं, फक्त मी आकार कशा पद्धतीने येणार हेच फक्त मी इथे दिलेलं आहे तुम्हाला. आणि हा आकार देण्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने आपलं गोल आकार द्यायचा आहे इकडून इकडे आणि हा तिकडे जाणार आहे. तर इथे आपल्याला कटिंग करायचं नाही आहे. तर हा असा आपल्याला गोल आकार इथं आणि इकडल्या साईडला हा कटिंग करून घ्यायचा आहे. बिना कटिंग करता हा गळा आहे आपला. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. जसं मी इथे बॉक्स आखलेला आहे, जसा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने इथे बघू शकता असा आपला आकार येणार आहे. ज्या पद्धतीने मी इथं आकार दिलेला आहे त्या पद्धतीने. त्यानंतर हा जो वरचा गोल आकार आहे तो आपल्याला काय करायचा आहे, कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा मेन जो पीस आहे, मेन ब्लाऊज पीस तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, पिना लावून घ्यायची आहे, जशा मी इथं लावत आहे त्याच पद्धतीने. आणि जसा आपला हा आकार जो आहे मधला जो दिलेला आहे तो तसाच आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई काम करायचं आहे. जसं मी ते शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने शिलाई काम करून घ्या. आपण इथं बघूया स्टार्टअपपासून इथून. तर मी इकडे आकार दिला होता तिथे कटिंग केलेलं नाही आहे, मधला जो पॉईंट आहे तोच कटिंग केलेला आहे आणि त्यालाच आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने शिलाई काम करून घ्यायचं आहे. असा बोटनेक टाईपमध्ये गळा खूप ट्रेंड चालू आहे सध्या आता आणि खूप लेडीज आणि एकदम इझीमध्ये आणि सोप्या पद्धतीत आपण हा दाखवलेला आहे. तर इथे बघू शकता मी पाव पाव इंचाने शिलाई घातलेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, मधला जो भाग आहे ना आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे, जसा आकार आहे तसाच. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे आपला हा बोटनेक गळ्याचा. तर इथे बघू शकता मी छोटे छोटे सगळीकडे कट दिलेले आहेत, अजिबात कुठेही सुद्धा कट ठेवायचं नाही द्यायचं, कारण आपल्याला चुन्या पडल्या नाही पाहिजेत.
आता इथे बघू शकता, इथे एकदम व्यवस्थित काटावरती द्यायचं आहे त्या कोण्यावरती, जेणेकरून कोणे व्यवस्थित निघावे आणि लेस लावल्यानंतर सुंदर दिसावी. तुम्हाला लेस आतून जर लावायची असेल तर तो मी क्रॉस कट दिला होता, तिथं तुम्हाला काय करावं लागणार, कट हे द्यावंच लागणार. तर लेस ही वरून छान दिसते आणि कस्टमरने सांगितले होते की वरून त्यांना हवी आहे, त्यासाठी मी अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आणि जर तुम्हाला कट हवा असेल, आतून लेस हवी असेल तर कट हा द्यावाच लागणार 100%. मगाशी मी क्रॉस जे आखलं होतं त्या पद्धतीनेच आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने कपडा पलटून घेऊन शनी दाब देऊन घ्यायचा आहे. जसा मी इथे दाब आकाराला देत आहे त्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप दे द्या, गडबड करू नका, कारण आकार व्यवस्थित होणार नाही किंवा चुन्या वगैरे पडू नये यासाठी. आता इथे बघू शकता मी जो मेन आकार आहे तो दिलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मेन ब्लाऊजला पाठीचा भाग आहे तो जॉईन करून घ्यायचा एकदम व्यवस्थित परफेक्टमध्ये. इथे बघू शकता जसं मी इथं देत आहे त्याच पद्धतीने जॉईंट व्यवस्थित सगळी कुंड जॉईंट आपल्याला काय करायचं आहे, कपडा हा करून घ्यायचा आहे. आणखीन काय तुम्हाला बोटनेटविषयी माहिती हवी असेल किंवा कटिंग हवी असेल, ह्याचंसुद्धा पेपर कटिंग हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला ह्याचं व्यवस्थित आणि सविस्तर माहिती देऊन ह्याचं कटिंग देईल, बोटनेट गळ्याचं पेपर कटिंग दाखवेन. कधीही नेहमी पेपर कटिंग करत जावा, जर नवीन असाल तर समजत नाही अजिबात कशा पद्धतीने कटिंग वगैरे करायचं, तर कमेंट करा, नक्की आपण ह्याच्यावरती पण पेपर कटिंगचा व्हिडिओ नक्की बनवू. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कापड जे राहिलेलं आहे कट करून घ्या तुम्ही. एक्स्ट्रा जे आपण कपडा अस्तरपेक्षा ब्लाऊज पीस नेहमी एक्स्ट्राच असतो, कटिंग करता वेळेस केलेला असतो. तर अशा पद्धतीने सगळी कुंड कपडा कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून शनी आपला अस्तरचं मेन माप आहे तेच आपल्याला ठेवायचं आहे. आता आपल्याला इथं झालेला आहे एकदम परफेक्ट भाग तयार पाटीचा. इथं आपल्याला आता काय करायचं आहे, इथून अशा पद्धतीने काय करायचं आहे, लेस लावून घ्यायची आहे. जसा खालचा राऊंडअप गोल आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा स्टेप बाय स्टेपमध्ये जसा आकार आहे त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. लेस लावल्यानंतर आपल्याला डब्बल शिलाई पण काम करायचं आहे. डब्बल शिलाई घातल्यामुळं लेस एकदम व्यवस्थित आणि छान बसते. तर आपल्याला इथेपर्यंतच जसा खालचा आकार गोल आहे ना तेवढाच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. जास्त लेस म्हणजे एक्स्ट्रा लावू नका, वरती वगैरे जर गेली नाही पाहिजे. बरोबर त्या पॉईंटवरती आपल्याला काय करायचं आहे, मुंड्यामध्ये 1.5 इंच खाली अशी ती लेस दुसरी लावायची आहे. इथे बघू शकता लेस शक्यतो मॅचिंगमध्ये लावा. सिल्वर कलरची ही लेस लावलेली आहे, कारण साडी पण त्यांची तशी होती कस्टमरची, त्याच्यामुळं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यांनी घातल्यानंतर मी फोटो मारला होता. आणि आपल्याला काय करायचं, वरती जो गळा आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे, जसा आहे तसाच, आणि कट करून घ्यायचा आहे. हा मी मधला जो पॉईंट निघाला होता कपडा अस्तरचा, तेच कटिंग मी इथे घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन कट करून घेतलेला आहे. एक एक इंचाने एक्स्ट्रा काढा गोल आकार दिलायचा त्याच्यापेक्षा. आणि अशा पद्धतीने जी खालची बाजू आहे त्याला आपल्याला असं फोल्ड करून आतमध्ये शिलाईकाम करायचं आहे. जसं आपण गोटचं असतं ना त्याच पद्धतीने, फक्त गोटला काय होतं आपण गोल आकार घेत नाही, डायरेक्टच्या पट्ट्या काढतो. तर याला तसं नाही करायचं, अशा पद्धतीने आकार देऊन काढायचं, कारण जेणेकरून मागणं असं उचटल्यागत वगैरे होतं आणि फिनिशिंगला दिसत नाही छान. तर त्यासाठी अशी पद्धत तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे एकदम कट द्यायचे आहेत. इथे बघू शकता मी देत आहे त्याच पद्धतीने आतल्या साईडला, आणि हे कपडा जो आत आहे तो फोल्ड व्यवस्थित करून पाव इंचाने दाब द्यायचा आहे. दाब दिल्यानंतर आपल्याला इथे पण लेस लावून घ्यायची आहे आधीकरती. ह्या मेन जे लेस आहेत त्या लावून घ्यायच्या आधीकरती. कलरमध्ये सिल्वर कलरमध्ये आहे, तर तुम्ही साडीच्या मॅचिंगची पण लावू शकता, ब्लाऊज पिसाच्या पण मॅचिंगचं लावू शकता. आता इथे बघू शकता मी इथं पण अशा पद्धतीने लेस लावून घेत आहे. जशी मी इथे लेस लावत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण राऊंडअपमध्ये गोल शेपमध्ये लावून घ्या. लेस राहिलेली एक्स्ट्रा आहे ती कट करून टाका. आणि इथे पण आपल्याला डबल शिलाई घालून घ्यायची आहे, जेणेकरून लेस लॉक होऊ शकेल व्यवस्थित. इथे बघू शकता आपल्या फायनल अशा पद्धतीने दोन लेस लावून घ्यायचे आहेत. आता जी दुसरी लेस आहे नवीनच आता ट्रेंड लेसचा त्या चालू आहे, सगळीकडं ब्लाऊजला लावतात नवरीच्या वगैरे, तुम्ही पण लावू शकता. तर इथे आपल्याला काय करायचं, मुंड्याच्या इथे 1.5 इंच घ्यायचं आहे आणि आतमध्ये फिटिंगला सोडायचं आहे 1.5 इंच, कारण आपली ती जी लेस आहे ती फिटिंगमध्ये गेली नाही पाहिजे, नाहीतर सुई मोडण्याचं वगैरे जास्त चान्सेस असतात. तर तुम्ही अशा पद्धतीने काय करायचं आहे, इकडे 1.5 इंच तिकडे 1.5 इंच फिटिंग सोडायचं आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे बघू शकता, जे 1.5 इंचावरून फिटिंग मी सोडलेलं आहे तिथून ती इथेपर्यंत अशी लेस लावायची आहे. लेस लावता वेळेस काय करायचं आहे, फिटिंगची बाजू आहे एक्स्ट्रा 1.5 इंच आपण इकडं घेतलेली आहे ती सोडून द्यायची आणि मगच लेस अशा पद्धतीने मुंड्यापासून खाली 1.5 इंच आणि अशी फिटिंगचं पण 1.5 इंच तुम्ही सोडा, म्हणजे दोन्हीकडं 1.5-1.5 इंच सोडून द्यायचं आहे, जेणेकरून मुंड्यामध्ये पण आपली लेस गेली नाही पाहिजे, बाहीमध्ये थोडी खालीच राहिली पाहिजे, दिसता वेळेस ते ट्रेंडमध्ये आणि छानमध्ये दिसते. तर ही लेस मी ते काय ते फूट वगैरे असतं बदलायचं मिशनीचं, ते काय नाही केलेलं मी इथे, कारण ते माझ्याकडे अवेलेबलच नाही आहे. त्यामुळे मी आहे अशा पद्धतीने बघू शकता ही लेस लावलेली आहे. तर तुम्हाला पण ही जमत नसेल तर मनेच्या थोडे कडून म्हणजे लावण्याचा प्रयत्न करा, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बसत्या. तुम्ही बघितलंच आजच्याला माझं थंबनेलवरती किती छान आणि सुंदर प्रकारे दिसत आहे बॅक साईड घातल्यानंतर कस्टमरनी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कसं चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर नवीन नवीन असे व्हिडिओ येऊ शकतात आपल्या चॅनेलवरती. आणि ते बघू शकता तुम्ही गळा कशा पद्धतीने झाले. तर ह्यासुद्धा लेसला तुम्ही काय करायचं आहे, डब्बल शिलाई घालायची आहे, जेणेकरून उसवू नये. ही वरून शिलाई म्हणजे लेस लावल्या गेलेली आहे, त्यामुळं डब्बल शिलाई इथे पण तुम्ही घालायची आहे, जशी मी इथे घालत आहे त्याच पद्धतीने. जरा ही शिलाई घालता वेळेस स्टेप बाय स्टेपमध्ये घाला, कारण हे जे मणी असतात खाली लावलेले तर ते सुईमध्ये अडकू नये किंवा सुई मोडू नये याची काळजी नक्की घ्या. तर अशा पद्धतीने आता हा गळा जो बॅक साईड आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला जे मागं टक्स असतात ते जरा कमी साईजचे टाकायचे, 2-2.5 साईजचे, आणि पाठीची पट्टी वगैरे लावून घ्यायची आपल्याला. आता इथे बघू शकता मी टक्स टाकलेत बॅक साईडचं. बॅक साईडचं टक्स टाकून झाल्यानंतर पट्टी जे मी आहे ते आता इथे लावणार आहे. अगदी 1.5 इंचाची ही पट्टी मी तयार केलेली आहे. एक साईडून आपल्याला फोल्ड करून इथे पाव पाव इंचानं शिलाई घालवायची आहे पाठीची पट्टीला. पाठीची पट्टी तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला डायरेक्ट जर माहिती असेल पलटायची पद्धत तर तुम्ही पाठीचा भाग पण खालची बाजू आहे ती पलटू शकता. पण मी नेहमीच माझ्या कस्टमरांच्या ब्लाउजांना अशा पद्धतीची पट्टी लावते, जेणेकरून मागणं बॅक साईडनं उचलू नये किंवा ब्लाऊज कसं तरी दिसू नये. अशा पद्धतीने पट्टी लावून तुम्ही आतनं जर हात शिलाई घातली तर एकदमच एकदमच मस्त आणि खूप सुंदर असं हे दिसतं, फिनिशिंग दिसतं. अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची पट्टी आणि शिलाई काम करून घ्यायचं आहे. तर हा आपला झालेला आहे फायनल गळा तयार. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. हा बॅक गळा बोटनेटमध्ये खूप सुंदर आणि छान दिसत आहे, तर बघू शकता इथे. Thank you पूर्ण व्हिडिओ असाच पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं सर्वांचं. असेच नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी आपल्या चॅनेलला फॉलो करा.